पुसदमध्ये भीषण अपघात, विटाळा पुलावर 5 वाहनांची साखळी धडक, सुदैवानं जीवितहानी टळली. 7 मे 2025 रोजी संध्याकाळी सुमारे 7च्या सुमारास पुसद Digras मार्गावर विटाळा गावाजवळ असलेल्या मोठ्या पुलावर एक भीषण साखळी अपघात झाला. या अपघातात एक लालपरी एसटी बस, एक दुचाकी आणि 3 चारचाकी वाहनांचा समावेश होता. वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार अपघातात सहभागी झालेल्या वाहनांची नावं अशी: विटारा ब्रेझा (MH 29 BP 0096), समोरील भाग पूर्णपणे चकणाचूर. होंडाई (MH 29 CB 8359), समोरील उजव्या बाजूचा भाग फाटलेला. सुझुकी चारचाकी (MH 35 AG 0535), वाहनावर पोलीस नावाची पाटी असून उजव्या बाजूचं नुकसान. बजाज पल्सर दुचाकी (MH 29 AH 0796), दुचाकी पूर्णपणे वाकलेली, चालक थोडक्यात बचावला. लालपरी एसटी बस (MH 40 Y 5508), किरकोळ धक्का. अपघात इतका भीषण होता की जर एखादं वाहन पुलाच्या कडेला थोडं अधिक सरकलं असतं तर थेट ते नदीत कोसळलं असतं. हे मोठं संकट टळल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. घटनेनंतर काहीच वेळात वसंतनगर पोलीस स्टेशन व वाहतूक विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र पुलावरून वाहतूक सुरू ठेवण्यासाठी केवळ एकच मार्ग खुला असल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान या अपघाताचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नसून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अधिकृत माहिती मिळाल्यानंतर पुढील अपडेट दिले जाईल. India news R7, Sohail Chavan. नवीन घडामोडींसाठी इंडिया न्यूज R7ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.